ॲडव्होकेट मोहनराव शिरसाट यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. श्री संत भगवान बाबा शिक्षण संस्थेच्या सचिव व रेणापूर वकील मंडळाचे माजी अध्यक्ष, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते व ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट मोहनराव गंगाधरराव शिरसाट यांचा वाढदिवस उत्साहात साजरा केला. यावेळी अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट मोहनराव शिरसाट हे काँग्रेसचे एकनिष्ठ कार्यकर्ते असून ते दिलीपराव देश साहेबांचे विश्वासू कार्यकर्ते आहेत. गेल्या अनेक दिवसापासून राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रात मोलाची भूमिका बजावली आहे. त्यामुळे ॲडव्होकेट मोहनराव शिरसाट हे लातूर जिल्ह्यात नामांकित वकील म्हणूनही परिचित आहेत. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त त्यांना असंख्य कार्यकर्ते, मित्रपरिवार यांनी शुभेच्छा दिल्या. लातूर येथील आंबा हनुमान येथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त मित्रपरिवाराने सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी रेणापूर वकील मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट केशव फुंदे, प्राध्यापक धनंजय बिक्कड, शहानिक गीते, राजमंत्र न्यूजचे मराठवाडा चीफ ब्युरो वाल्मिक केंद्रे, वंजारी सेवा संघाचे अध्यक्ष राहुल जाधवर, कार्यालय प्रमुख माणिक शिरसाट, रेणापूर तालुका खरेदी विक्री संघाचे चेअरमन माणिक सोमवंशी, तुकाराम कराड, विष्णू लहाने, बालाजी गंभीरे, सुनील भांगे, रवी मुरकुटे, रमाकांत वाघमारे, सुग्रीव मुंडे इत्यादी कार्यकर्ते, मित्रपरिवाराने सत्कार करून शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना ॲडव्होकेट मोहनराव शिरसाट म्हणाले की, आजपर्यंत सर्व मित्रपरिवाराने मला जे प्रेम दिले आहे ते असेच यापुढेही कायम राहावे अशी अपेक्षा व्यक्त करतो. सर्व मित्रपरिवारांचे त्यांनी आभार व्यक्त केले. राजमंत्रसाठी सुधाकर फुले, लातूर.